नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी मेथीचा स्टफ पराठा बनवते. त्यातून मुलांना जो पदार्थ आवडतो तो पदार्थ यात मी वापरलेला आहे, म्हणजे मेथीचे पराठे ते लोक पटकन संपवतील. खूप सोपे पराठे आहेत. चला मग आपण सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करून घ्या. एक जुडी मार्केटमधून मेथीची भाजी पूर्ण आणलेली होती, स्वच्छ साफ केली होती, फ्रीजमध्ये ठेवलेली. त्यातली अर्धी भाजी केलेली आहे, अर्धीपेक्षा जास्त. यातली थोडीशी मेथी मी ते वाचून घेतली स्टफ पराठा करण्यासाठी, म्हणजे टिफिनला मला देता येईल. आता ही मेथी स्वच्छ धुवून घेतलेली होती. आता फक्त चिरून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये फक्त थोडंसं आपल्याला काय बघा थोडीशी परतून घ्यायची आहे. इथे पॅन ठेवला आहे, थोडंसं तेल घालायचं अगदी नावाला आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. आता याच्यामध्ये छोटंसं वाटण बनवलं आहे बघा. 4 लसूण घेतले, 1 मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता असं सगळं मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलं. कढीपत्ता घातला म्हणजे तेवढाच तो पोटात मुलांच्या जाईल, आपल्यासुद्धा जातो. आणि हे बघा चांगलं परतून घ्यायचं तेलावर, हलकं परतून घ्यायचं 1 मिनिटभर. मग चिरून घेतलेली जी मेथी आहे ती याच्यामध्ये ॲड करायची आहे आपल्याला. पण त्यापूर्वी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली मी आणि आता सगळी मेथी घालून चांगली परतून घ्यायची आहे. फक्त जे मेथीला पाणी सुटेल ना ते सगळं सुकवून घ्यायचं आहे. थोडंसं नावाला मीठ घातलेलं आहे. आता सगळं पाणी यातलं सुकेपर्यंत चांगली परतून घेते. हे बघा छान परतून झालेली आहे आणि सगळं पाणी सुकलं आहे मेथीमधलं. आताही काय नाही, फक्त बाजूला काढून घ्यायची आपल्याला, थोडी हलकी थंड करून घ्यायची. हे बघा वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे सगळं. आता हे जे मेथीचे जे सुकवलेलं आपण भाजी तयार केली आहे ती आपण स्टफ म्हणून वापरूया पराठामध्ये. जसं मी सांगितलं तुम्हाला भाजी चपाती करून घेतलेली, तर इथे पीठ मळलेलं होतं माझ्याकडे, म्हणजे कणिक मळलेली होती, तर त्यातला एक गोळा घेऊया आपण आणि जशी आपण चपाती लाटतो तशीच लाटायची. खूप सोपे पराठे आहेत, तुम्हीसुद्धा करत असाल, जर करत असाल तर प्लीज कमेंट करून सांगा. खूप छान होतं ते पराठे आणि त्यातून मुलांना ह्याच्यामध्ये चीज घालून दिलं तर ते अजून आवडीने खातात, त्यांच्या आवडीचा पदार्थ हा. तरी बघा चपाती छान अशी गोल लाटून घ्यायची, मोठी, जेवढी मोठी लाटता येईल किंवा जाड लाटली तरी चालेल, काय हरकत नाही. आपण ते फोल्डच करणार आहोत नंतर. याला थोडंसं तेल लावून घ्यायचं किंवा तूप लावायचं. इथे मी तेल लावून घेते. आता आपण स्टफिंग करण्यासाठी जी मेथी चांगली फ्राय करून घेतलेली, म्हणजे छान सुकवून घेतलेली, ती या चपातीवर सगळी अशी थोडीशी पसरून घ्यायची. फक्त 3 पराठे इथे तयार होईल, म्हणजे 2 टिफिनला देता येईल, एखादा उरला तर मी खाईन. आता तुम्हाला सांगितलं मी, मुलांचा आवडीचा जो पदार्थ घातला तर मुलं आवडीने खातील मेथीचा हा स्टफ पराठा. थोडंसं चीज याच्यामध्ये ग्रेट केलेलं आहे.
त्या आधी मी सँडविच केलेलं होतं, त्यातलं जे चीज उरलं तेच मी इथे वापरून घेतलं आहे. आता एका बाजूने फोल्ड करायचं, दुसऱ्या बाजूने फोल्ड करून घेतली चपाती. जसं तुम्हाला जमेल तसं फोल्ड करायचं, फक्त ते चौकोनी आकारमध्ये फोल्ड झालं पाहिजे, म्हणजे छान असे लेयर्स येतात त्या पराठ्यांना. आता काय बघा, छान फोल्ड करून घेतलं. आता पोळपाटावर आपल्याला चौकोनी लाटा किंवा गोल लाटलं तरी चालेल. चौकोनी लाटलं तेवढं दिसायला पण छान दिसतो आणि हलकंच लाटायचं, खूप मोठा नाही करायचा, असं जाडच ठेवायचं आहे. बघा जसं मी लाटते, हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं चौकोन लाटून घेतलेलं आहे मी आणि बाजूला तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे, म्हणजे लाटता लाटता आपलं तवासुद्धा चांगला गरम होईल. तर हे बघा, आता तव्यावर घेऊया टाकून आणि हा पराठा मस्त बघा शेकून घ्यायचा. जसं आपण चपाती शेकतो तसंच शेकायचं आहे. फक्त नंतर आहे ना तेल आणि किंवा तूप लावताना गॅस एकदम बारीक करून आणि छान शेकून घ्यायचा चांगला. तर हे बघा, असंच जसं आपण चपाती शेकतो तसंच मी इथे शेकून घेणार आहे. इथे काय मी तुम्हाला वेगळं काही सांगणार नाही आहे, तुम्हाला पण येत असेल. तर हे बघा, आणि चांगलं तेल लावते, याच्याऐवजी तूप लावलं तरी चालेल, काय हरकत नाही आहे. त्याच्यानंतर शेवटी मी थोडंसं मस्का लावणार आहे, म्हणजेच बटर लावून घेणार आहे. आणि हे बघा, यातलं जे चीज आहे ना मस्त मेल्ट होतं आणि खूप छान लागत होता खायला हा पराठा. सोपाच आहे. आपण नंतर जे मेथीचे थेपले किंवा पराठे आपण करतो, थोड्याशा पिठात आपण मिक्स करून मग ते त्याचे आपण मेथीचे थेपले किंवा पराठे आपण लाटत असतो. तर स्टफ पराठा इथे केलेला आहे आणि हे बघा चांगला भाजून घेतला. शेवटी थोडंसं आहे ना याच्यावरती मस्का लावून घ्यायचा, मस्त क्रिस्पी होतात आणि खूप छान लेयर्स पण त्याला येतात. तर बघा एक एक इथे झालेला आहे. आता दुसरासुद्धा मी असाच करून घेणार आहे. मी तयारीसुद्धा केला आहे, तुम्हाला तव्यावर डायरेक्ट इथे घालून दाखवते. मस्त होतात. आणि 3 असे मी चपातीचे उंडे बाजूला काढून घेतले. म्हटलं थोडीशी भाजी ठेवते बाजूला, तो काहीतरी वेगळं म्हणून खाता येईल. चीज खूप जास्त घालता येत असेल तरीसुद्धा तुम्ही घालू शकता, मग ते जास्त पौष्टिक होणार नाही. थोडं कमी चीज घातलं तेवढंच तर मेथी पोटामध्ये जाईल, तेवढं मुलांच्या डब्यातसुद्धा द्यायला एकदम सोपा असा स्टफ पराठा इथे मी तयार करून घेतला. यातले 2 त्याला देणार आहे आणि एक मी खाईन आणि मी खाल्लासुद्धा आणि छान झालेला आहे, मस्त झाला आहे. आता याच्यासोबत सॉस घेतलेला आहे खायला, सॉसबरोबर छान लागत होते पराठे खायला. असे 3 करून घेतले. मस्त असा टिफिन मी तयार केलेला आहे, मस्त क्रिस्पी झाल्यावरचं आवरण. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे असेच माझे जे रोज काय मी बनवते, स्वयंपाक करते, तो तुम्हाला मी दाखवत असते, म्हणजे तुम्हाला आवडेलसुद्धा आणि तुम्हीसुद्धा करून पाहाल. तुम्हीसुद्धा करत असाल असे कुठल्या प्रकारचे पराठे तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, मी सुद्धा ते पराठे नक्की ट्राय करेन. आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.